जर तुम्ही माझ्या चॅनलवर म्हणजे Prajakta Bhavsar vlogsवर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हॅलो दोस्तांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तर आज आहे सोमवार, म्हणजेच मम्मीचे व्रत. तर इथं मम्मीचे सकाळपासून तयार तयारी करते सगळं. हे बघा, तयारी करते. आता संध्याकाळी आरती आणि कथा होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तर चला. आणि मम्मीने सगळ्या फरच्या सकाळी पुसून घेतलेल्या होत्या. जेव्हा कथा आणि आरती सुरू होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तर आज आहे सोमवार, तर मम्मी करते सोमवारचे जे व्रत असतात सोम सोळा सोमवार व्रतचे त्याची तयारी. हे बघा, सगळं काढून ठेवलेलं आहे बघा. ही पोथी वगैरे सगळं काढलेलं आहे बघा. शमीपत्र, दुर्वा, इथं पान आहे, हे आंब्याचे पानं आहे, हे विड्याचे पानं, आणि तिथं धोत्र्याचं फळ आहे. आणि इथं एकशे आठ हे खालचे एकशे आठ बेलपत्र. आता याला चांगलं धुवून घ्यायचं. आणि वरचे इथं आता मम्मीची चालू आहे तयारी. आणि इथं सात नऊ केळं कापलेले आहे. आणि इथं मम्मीने वाफवायला लावले आहे बट्ट्या. हे बघा, असे तीन बट्ट्या केल्या मोठ्या मोठ्या. आणि इथं मी गूळ कापून घेतलेला आहे. आणि या आहे एकशे आठ वात्या यावाल्या. तर याला आता मी तुपाने भिजवून घेईल पुरं आणि गरम करून घेईल. आणि इथं मी पंचामृत बी बनवून घेतलं आहे बघा. मम्मीने दिवे सुद्धा घासून घेतले.
ज्या बट्ट्या आता शिजवायला ठेवलेल्या होत्या त्या झाल्या आहे. माझा गळा म्हणून खराब आहे जरासा, काय म्हणता, थंडी सुरू झाली म्हणजे गळा जरासा खराब आहे, म्हणून इग्नोर करा गळ्याला. आवाज जरासा येत असेल तर. हे जे वाफलेले होते ते आता काढून घेते मी अशा प्रकारे. हे बघा, असं तिघी मी इथं काढून घेतले. आता त्याला थंड करून घ्यायचे. तर इथं काढून घेतले ना, तर आता ते सगळे हे तिघी बट्ट्या अशा थंड करून घ्यायचे. बघा, असे तुकडे करून घेतले. आता यांना चांगले असे हाताने असे मळून असे हे करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे आणि मस्त बारीक काला करून घ्यायचा आहे. खूपच गरम आहे अजून ते. फॅन लावून घ्या आता, थंड होतील.
हे हाय बट्ट्या.
आणि आम्हाला व्हिडिओ बनवू देत नाही. येऊन जाऊन प्या प्या ट्या ट्या करत राहतो. याची दीदीने बंदूक तोडली तरी सुद्धा त्याचा तोंडाचा तोंडच तोडायला पाहिजे होतं बेटा तुझं. हा थांब, दीदीला बोलू का?
ठीक आहे.
ए नको, ते गंदे असते, हात धुवत नाही तू. गप्प बस.
किती वाजले रे रे? किती वाजले बघ रे.
हा बाई, तेच काम करतो. किती वाजले सांग. तर तिकडं मम्मीची चालू आहे आता तयारी. ते बघा, बेलपान बी धु धुते मम्मी आता. आता हे बघा, या ज्या वाट्या होत्या त्याच्यामध्ये तूप टाकले आणि याच्यातसुद्धा तूप टाकलेले आहे. तर मम्मी चांगलं मळून घेईल आणि गूळ बी टाकायचं आहे आता त्याच्यात. आता सगळ्या वस्तू चांगल्या मिक्स करून घ्यायचे आहे.
काही जण फळांचा बी ठेव आपलं फळांचा बी ठेवतात ना उपवास.
फळांचा पण असतो, खडी साखरेचा पण असतो.
तर काही जण सोळा सोमवार व्रतमध्ये उपवास सोडायला काय म्हणतात, हा चुरमा न खाता काही जण
चुरमा खाता न खाता मग चुरमा खाता.
खातातच.
चुरम्याचाच लाडू खावा लागतो ना.
मग फळांचं काय म्हणतात ते राहतं ना, त्याच्यात तर सांगितले फळांवर बी सोडता येतो.
पण तो वेगवेगळा असतो. कोणी चुरम्यावर सोडतो उपवास, कोणी फळावर सोडतं, कोणी नुसतं खडी साखरेवर सोडतं असं.
हां, मग कोणी चुरमावर सोडतं, कोणी फळ फळ राहतं त्याच्यावर सोडतं आणि कधी कोणी खडी साखरवर सोडतं व्रत.
जाणं.
माझ्या मम्मीने काय म्हणता चुरमावर सोडलेलं आहे व्रत. हे बघा, असा मळून झालेला आहे पुरं. आणि इथं तीन वाट्या बी घेतलेल्या आहे. आता याचा लाडू करायचे तीन आणि या तीन वाट्यामध्ये ठेवायचे. आणि इथं बघा, मम्मीने पुरं जे साहित्य लागतं ते काढून ठेवलेलं आहे. इथं आहे काळे तीळ, तांदूळ, भस्म, चंदन, हे आहे अबीर बघा. आणि हे आहे हे व्हाईटला काय म्हणता, यांना काय म्हणता, नाही हे दोऱ्याने बनलेलं आहे ते
चला.
कलावा जानव, हे आहे वस्त्र.
जाणं.
आणि हे जे मोठा जो हा फोटो आहे त्याला आहे हे मोठवालं त्याचे त्यातला वस्त्र आहे. इथं आहे कापूर आणि इथं आहे चंदनचं इत्तर, नाही मोगरा आहे. त्याच्यानंतर इथं आहे सोळा सोमवार व्रतची पोथी. त्याच्यानंतर इथं ते हा जो कलश आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून आणि हे जे पाच दुर्वा आहे त्यासुद्धा त्याच्यात टाकले जातात. आणि इथं गणपती चढ गणपतीला चढवण्यासाठी दुर्वा आहे, या एकवीस आहे. आणि हे शमीपत्र आहे, हे बी एकवीस आहे महादेवावर चढवायला. आणि या जे एकशे आठ काय म्हणता वाती आहे त्यांना आता मी चांगलं भिजवून घेतलेलं आहे तुपामध्ये. आणि इथं खाली फुलवाते सुद्धा आहे, हे बघा.
हे गंगाजल आहे आणि इथं खाली बेलपत्र आहे, विळ्याचे पानं आहे, धोत्र्याचे फळं आहे आणि आंब्याचे पानं आहे. आणि तिकडे सुद्धा एकशे आठ बेलाचे पानं आहे. असं पुरं साहित्य घेऊन घेतलंय मम्मीने. तर बघा पुरे हे असे मस्त गोल हे लाडू बनवून तयार केलेले आहे मम्मीने. आणि पंचामृत आहे. नंतर इथं तांदूळ तांदळाने कमळ बनवून घेतलेले आहे. इथं वाटीमध्ये तांदूळ घेतले, याच्यामध्ये पाणी भरून हा जो कळश आहे तो याच्यावर ठेवला जाईल. इथं इथं फोटो सुद्धा साफ करून घेतलेला आहे. इथं प्रसाद सुद्धा आहे केळ्यांचा. आणि इथं काय म्हणता सुपाऱ्या येतील, म्हणजे सुपाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये गौरी आणि गणेश, हे बघा हे वाले हे दोघी इथं ठेवले जातील गौरी गणेश म्हणून. आणि इथं समईमध्ये सुद्धा वात्या लावलेल्या आहे. असं पुरं सजवून सगळं साहित्य वगैरे नीटनेटकं ठेवून घेतलेलं आहे. तर हे बघा देवांना पानं तयार करत आहे. चार पानं लागतात. तर इथं एक पान बनवण्यासाठी इथं आपण दोन पानं घेतलेले आहे बघा, हे खाली एक आणि वरती एक, असेच आपण दोन दोन घेतलेले आहे, म्हणजे आठ पानं घेतलेले आहे. आणि इथं घेतले आहे आपण बेलदोडे, इथं घेतलेले आहे लवंग आणि एक एक रुपयाचे नाणे घेतलेले आहे चार आणि सुपारी घेतलेली आहे चार. तर पद्धतीने त्या नाण्यांवर सुपारी ठेवायची आहे. हे बघा अशा पद्धतीने मी सुपारी सुद्धा ठेवून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने वेलदोडे वेलदोडे आणि लवंग सुद्धा हे पानांवर ठेवून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे मी लवंग आणि वेलदोडे सुद्धा ठेवून घेतलेले आहे चारी पानांवर. ते त्याच्यामधनं एक गौरी माता, महादेव, त्याच्यानंतर जो हा जो तांब्या आहे त्याच्यामध्ये जे देवता राहतात त्यांना सुद्धा एक पान ठेवावं लागतं. आणि हा जो लास्टवाला आहे त्या पिंडाला ठेवावा लागतो, एक त्या फोटोला ठेवावा लागतो, एक या गोरी आणि शं गणेशजी आहे त्यांना ठेवावा लागतो आणि एक ते काय म्हणता तांब्या आहे त्या त्याच्यामध्ये जे देव आहे त्यांना ठेवावा लागतो. असे चार पानं केलेले अशा प्रकारे चारही यांना ठेवायचे. हे बघा मम्मीने काय म्हणतात ज्या एकशे आठ वाट्या भिजून ठेवलेल्या त्या तुपामध्ये ते या दिव्यामध्ये काढून घेतलेल्या आहे. आणि ज्या बाकीच्या फुलवाती होत्या त्या या याच्यामध्ये ठेवते. एकच आहे, एकच ठेवते का? एकच ठेवते. ते इथं कलश मांडून झालेला आहे आणि कलशावर स्वस्तिक काढून मम्मीने काय म्हणतात पानं ठेवलेले, आंब्याचे पानं, आणि त्याच्यावर वाटीमध्ये तांदूळ ठेवलेले आणि त्या वाटीच्या ता-, त्या तांदूळावर हा जो दिवा आहे तो ठेवणार आहे. हे बघा इथं तीन दिवे मम्मीने बनवून तयार केले आहे. तो एकशे आठ वाला, एकशे आठ वात्यांवाला आहे तो एक, हा फुलवातींवाला, हा बी फुलवातींवाला. इथं तीन दिवे तयार केले मम्मीने. तर तो बघा तो एक दिवा त्या कळशावर ठेवलेला आहे. आणि तो पिंड सुद्धा धुवून वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवलेली आहे. पिंड पिंडाच्या याला काय लावलंय ग? चंदन सुद्धा लावून घेतलेलं आहे आणि त्याच्या खाली बेलपान आहे. आणि तो गौरी आणि गणेश सुपारीच्या ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे. अशा प्रकारे पुरी मांडणी झालेली आहे, तयारी सुद्धा झालेली आहे. इथं पानं झाले, इथं बेलपान आणि धोत्र्याचे फुलं आणि इकडं जेही साहित्य लागतं, हळदी कुंकू, वस्त्र, भस्म ते सगळं जे आहे.
अरे फक्त का
इथं खडी साखराचा प्रसाद आहे आणि तिथं खोबरं आणि गुळाचा प्रसाद आहे.
प्राप्त झाली. त्याने तिला शोधण्यासाठी देशोदेशीचे दूत धाडले. त्यापैकी काही हेरांनी राणीला गोसाव्याच्या आश्रमामध्ये पाहिले. हे वृत्त पाहता कळताच राजाला परमानंद झाला.